आवरलं बाई एकदाच काम घरातलं. वैताग आला आवरू आवरू. किती काम करा उरकतेच नाही. हे राजा राणीची जोडी कुठे गेली पण? लय मकडू मकडू सगळे आवरू आवरू गेले. घरात साधा तांबे उचला ना बाईला. माझी साडी घालीत होते, माझ्या केवढ्या भारी भारी साड्या होत्या. या बाईच्या नादाला लागले आणि असं घालून बसली. आणि सारे लोक नावं ठेवी ते, म्हणजे लय फॅशन करायला लागली. काय आवडत आहे आता मलाही बी चांगलं वाटत आहे, मोकळं मोकळं अंग मस्त भरून भरून. पण साडीची मजाच वेगळी काही म्हणा, भरदार अंगाला साडी राहते. मस्त नवी नवी बांगडी आहे माझी.
का हो कोमलताई, आवरलं का काम?
आवरलं आवरलं बाई, बरं झाले आली. तुझं आवरलं का?
आवरलं.
बाई आज कालच नवीन ड्रेस घेतलाय, चांगला आहे का?
चांगलं आहे ना.
बाई तिची चॉईस आहे.
हा का?
हम्म.
ती राजा राणीची जोडी कुठे गेली?
काय माहिती, सकाळची बुरकाळली.
हा का?
हा ना.
आणि तुम्ही?
अहो मी घरातलेच काम उरकीत होते.
तुम्हाला नाही नेलं का मग त्यांनी?
बाई मला नेलं असतं तर ती बाई थय थय नाचली असती.
ते नुसतं फिरायला आणि तुम्ही एवढ्या घरात काम आवरायला, त्यांना काम लावून द्यायचं ना मग.
मी म्हटली ती पहिले घरातलं उरक मग जाऊ आपण सगळे. बाई कवानीच कल्टी मारून गेले निघून दोघे बी.
बाई तुम्ही एवढं काम करत आणि ते नुसतं माझ्या मारायला.
मजा मारायलाच आहे, नाही तर काय. मला तर लय वैताग आलं, मला असं वाटतं पळून जावं या घरातून.
आणि मग त्यांना बोलायचं ना मग तुम्ही.
किती बोलायचं ती
तुम्हीच करता का सगळं?
मग बाई तिला येतच काय, 2 मिनिटाची मॅगी शिजवी ती, खाती आणि झोपून घेती.
बाई मग तुमचाच लय जीव घेत असेल का?
लय जीव घेते ते. पाहिलं कसं सुकळ सुकील बोंबील झालंय. हा कामाचं म्हणजे अगं जवळच ताट सुद्धा उचलत नाही त्या बाईला.
हा ना, काहीच कामाचे नाही मग ते त्या नुसतं फिरायला इकडे तिकडे राजा राणी वाणी. बाई काय करावं मग त्या बाईला बरं.
सारखी त्या फोन मध्ये गुतील राहते, सारखी त्या फोन मध्ये. असं वाटतं ना तो फोन धरावून बाहेर नेऊन आदळावा.
हा ना. बाई माझ्या नवऱ्याने एवढे लाड जर केले असते ना, मी तर आता लय धष्टपुष्ट असते माहिती का?
अरे वा.
किती सुखात जगत असते.
पण काय करते, आपल्या नशिबालाच नाही तसे नवरे.
हा ना, आपलंच नशीब फुटकंय.
नाही तर काय.
त्यांचं नशीब पा किती भारी, मस्त फिरत आहे, काम नको काही नको.
अगं बाई अशी बोटावर खिळवी ती, माहिती का?
हा ना,
अशी उठ उठ म्हटलं का उठून बस म्हटलं का बस करीत ती.
आपलंच नशीब काय नवरे पडले काय माहिती असे.
नाही तर काय. एक तर माझा नवरा राहतो बाहेर गावी कामाला, कंपनीत आहे, तुला माहितीये.
हा ना.
एक तर लवकर येणं होत नाही महिना महिनाभर, त्याचा फायदा उचली त्या माहिती का, एवढं राबी त्या मला.
हा ना, सगळं तुम्हालाच काम करावं लागत.
आणि पोषितोय कोण? माझाच नवरा त्यांना पोसू राहिलाय.
हा का? ते नुसतं फिरायला का इकडे तिकडं,
बोल. नाही तर काय, काम तर एवढंच येत नाही सांगितलं.
नुसतं शायलिंग मारायला.
नाही तर काय. हो, बोला ना.
तुम्हाला एक बोलू का? तुम्हाला राग नाही ना येणार?
नाही.
नाही तर माणसाला आली न गेली कळ लावून.
असं काय असं बोलल मी? एक तर तुम्हीच मावा आणि तिनीच्या शेजारी आहे. हा दुःख दुःख सुख वाटेल, आपण दोघीच आहे ना. हा तर जवळच्या मैत्रिणी आहे आपण, असं हो चालेल का? मला पुरा विश्वास आहे तुझ्यावर, तू असं काही सांगणार नाही मला.
बरं सांगते मग मी तुम्हाला, ऐका.
बोला.
वायली द्या त्यांना काढून.
वाईली.
तुमचा नवरा कमवतो ना, आयते ते खात्या, बरोबर त्यांचे ते करून खातील.
अहो हे तर माझ्या डोक्यात आलंच नाही, मी हा विचारच केला नाही कधी.
मग आता वायली द्या काढून आल्यावर.
मला असं वाटायचं, मी कधी खरंच हा विचारच नाही केला की मी वायली बी निघू शकते. हा ना.
अहो मग तुमचा नवरा एवढा कमवतो आणि ते आयते खात्या.
हा ना.
यांच्या कानावर घालू का?
कशाला त्यांना सांगता, सर्व तुमच्या हातात आहे, तुम्हीच ठरवा आता काय करायचंय. त्यांना ना वायली काढून द्या, त्यांना सांगू नका बरं का. बरं येते मग, मा सासूबाई वाट पाहत असेल आता. लय काम आहे, लय काम पडले घरी.
हो बसा. हा, बसा जरा वेळ.
येते मी.
तुम्ही निसता येत्यान 5 मिनिटही बसते नाही.
नका नका, काम आहे मला आता.
बाई तसं फायद्याचंच बोलून गेली. प्रयोग करून पाहा वाटतं हा. येऊ दे घरी, पाहतेच मी विषय घेऊन. जे काय होईल ना सोक्ष मोक्ष लावूनच टाकी ते एकदाच.
बरं जाऊ दे, पिक्चर कसा होता?
मस्त आता.
हा ना, तो भूत भूत कसं होतं भूत?
होय, किती डेंजर होतो. मला वाटलं आता मी मेले इथंच.
तुला बी वाटलं होतं का?
वर जाऊन खाली आली मी, काय सांगू.
हा हा, आईला तशीच वर जायचं ना.
हा.
काय का?
तुला असं नाही वाटत तू जास्त बोलतो म्हणून?
काय बोललो मी?
हा, आडवात बोलतो का जो काय तोंडा बोलत जाय.
मी काहीच नाही बोललो.
नाही, तुझ्या वहिनीला आवाज, पाणी आणायला सांग.
हो वहिनी, पाणी आणा हो.
पाणी आणा ना प्यायला.
मी काही नोकरी दिसते का तुझी पाणी आणायला तुला?
मग तुझी वहिनी कशी बोलते म्हणून.
हो वहिनी, आणा हो, नका भांडणं करू.
जाऊन घेऊन यायचं ना.
एक तो लय दमलोय मी.
विहिरीवरून पाणी आणायला लागत आहे मला.
मोटर जळाली का?
काय माहिती, पाहिलं आलं.
जळाली.
हा मग लक्ष राहिलं तर कळेल ना की घरात काय आहे, काही नाही. नुसतं बाहेर भटकायचं एवढंच तर जमत.
ओ, माझ्या नवऱ्याच्या पैशावर भटकते मी, तुमच्या पैशावर नाही भटकत.
नवऱ्याच्या पैशावर नाही, त्यांच्या भावाचा पैसा आहे तेव्हा तुम्ही मजा मारिते.
शांत बस तू.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही म्हणणं, तुम्ही तुमचं करा आता स्वतःच जरा.
काय करायचंय, करायचं काय ते सांगा.
खालची जमीन तुम्हाला घ्यायची, वरची जमीन आम्ही घेणार आहे. वाटणे आताच करून टाकायची आहे.
बस एवढंच?
नाही नाही, असं नाही. कोणी सांगितलं तुम्हाला?
कोणी नाही सांगितलं, असा माझा विचार आहे.
तुम्हीच बोल ना.
कारण मी ना तुमचं करू करू दमली तर
ते भाऊला येऊ द्या. त्या भाऊला येऊ द्या आणि मग विचार करू आपण त्याचा.
आई माझे लेकरं मी हॉस्टेलला नेऊन टाकले त्यांचं ना करावं म्हणून, पण त्यांचं सोडा तुमचंच करायचं बसावं लागू राहिलंय मला किती.
एवढे आसटेल बाई म्हणजे विचार करा.
वा वा वा, स्वतःच आहे का काही अजून?
काम करीत नाही म्हणून तर अशी झाली ती. चाल मरू दे.
कुठं चाल?
आपण जाऊ तिकडे मळ्यात राहू आपल्या.
मला येत नाही हा काही.
मला येतंय, तू नको टेन्शन घेऊ, चाल.
हा जा जा.
बर, आम्ही बघून येतो जमीन जागा, तर खायला करून ठेवा.
हा मग तसं आणूनच ठेवलंय ना घरात.
चाल तू.
काय येत देखा तरी येते का करता त्याच्यात? एवढं सोपं वाटलं काय शेती करणं? करूनच दाखवा मग मी बी मानील. पाहते ना कशी जमती शेती, मला जाऊन पाहायलाच लागल.
चाल, हळूहळू चाल.
शी बाबा, चप्पल बी तुटून जाईन रे.
चप्पल नाही तुटायची, हळूहळू चाल तू.
काय बाबा, काय हे?
अगं शेतकरी आहे, शेतकऱ्याचं कामच असं आहे.
काय येतं तुला ढेकळ?
ढेकळं हे काही ढेकळच आहे वावरामध्ये आपले सगळे.
हा, ते ढेकळ.
आता आपण इथं आहे ना राब राब कष्ट करून मस्त कष्ट करायचे आपण.
काय करू? ते कसे करायचे?
असं म्हणजे काम धंदा करायचा.
हो, याला किडे आली असेल ना रे.
नाही, अजून नाही आले.
मग कधी येईन?
हे अजून ते आता आहे ना पुढच्या वर्षी येतील. आम्ही नाही, मागच्या वर्षी आले होते, आम्ही खाल्ले, मसाले गोड लागतं नाही का.
या वर्षी नाही येणार? म्हणजे असं वर्ष वर्षाला येते का?
वर्षाला, हा वर्षाला येतं. आता याला येतील, आता याला नाही येणार, याला येतील ते.
याला येते, याला का बरं नाही येणार?
त्याचं ते झालं, त्याला तोडून टाकायचं आता.
म्हणजे असं
एकदाच येत ते केळी, एकदाच येत असं.
असं कसं म्हणजे?
मग असं कसं नाही, असंच असतं ते.
असं कसं?
तुला नाही माहित, तू सिटी मधली ना, त्याच्यामुळं तुला माहित नाही. चल आपण तुला दाखवतो.
झाडाला फळ केव्हा पण येऊ शकतं.
असं नाही का बाई, वर्षांनी एकदाच येतं त्याला.
असं काय राहतं का?
हा, हे माहिती काय आळूचे पान आहे?
आळूच्या वड्या तू करून खाऊ घालतो का मला?
तुला इथे नाही का?
मला मॅगीच येते.
तुझा मोबाईल आहे ना?
हा.
युट्यूब आहे ना?
हम्म.
त्याच्यावरती सर्च मारायची, सगळं दिसतं.
काय? जा तिकडं.
काय?
इथं मला दम लागला, एवढं चालवत आणले, मला सांगू राहिला पाणी बिणी आणलं.
मग बस इथं खाली. पाणी?
मग त्या वहिनीने पण दिलं नाही.
इथं कुठं पाणी आता?
इकडून ये ना आता.
यायला बसलो होतं का भारी मी इकडं तिकडं.
तुला लाज वाटते का रे बायको सोबत बसायची?
ए बाबू, बायको सोबत बसायची कशी काय लाज वाटेल मला.
मग
नवीन बायको आहे तू माझी.
हा?
नवीन म्हणजे
म्हणजे आधी किती होत्या?
अग नवीन म्हणजे मग आता काय काही मी काय चार चार लग्न केले काय?
तूच तर म्हणा ना नवीन बायको होती माझी, मग तुला या आधी किती होत्या?
गर्लफ्रेंड होती ना.
काय?
गर्लफ्रेंड तूच ना.
तुला
मग आता तू प्रेमाची बायको नाही का माझी?
तुला होतं काहीतरी माझ्यापासून?
आता काय लपवतोय?
म्हणजे तुला ऑलरेडी गर्लफ्रेंड होतीच.
तूच आहे ना.
तू खोटं बोलला. तू खोटं बोलून लग्न केलं म्हणजे तू फसवलं.
अगं तूच आहे ना बाई. अच्छा, अजून काही?
हो, ते जे बोलते मी.
तसं नाही का काही?
तसंच काही आहे.
या बाई, हे सगळं आपल्या वर दिसत.
मला नाही बघायचं ते.
मग काय बघायचंय?
मग सांग मला कोण आहे ती.
चल तुला दाखवतो कोणी.
म्हणजे हाय पण म्हणजे तू तिला भेटायला पण जातो, तिच्यासोबत तुझं लफडं बी चालू आहे, घरी बी घरी बायको आहे म्हणतो, असं कुठे कुठे खाते खोलले?
अगं तूच आहे ना. अगं नाही ग बाई, तूच आहे.
नाही नाही, तू बोललाय म्हंटल तुझं असलच. फोन दे, माझ्या बापाला फोन लावते मी.
आपण आपण किती दिवसापासून सोबत आहे?
फोन दे, माझ्या बापाला फोन लावते, मला लगेच सांगू ते.
हे ढेकळं खाते का आता?
हे बघ, मी तुझं चपलीन तोंड जोडीन मग. फोन दे.
आता काय आहे विषय?
फोन दे, मी बापाला सांगत तुझं नाव.
ते मरू दे, फोन राहू दे.
नाही नाही, तू फोन दे.
मस्त टाइम झाला, चल घरी जाऊ आपण.
घरी का वाढून ठेवलं का तुझं?
आता घरी जाऊ. ती वहिनी लय डोकं लावते ते आपल्याला. ती मरुतीचा विषय सोडून दे, आपण बाजूला राहू बर का.
बाजूला तू करतो काही काम?
मग करू ना, हे आपलं वावर आहे, वावर मस्त याच्यामध्ये. आता थोड्या ट्रॅक्टर आला का मी तिकडं ना फणून बिनून घेतो.
हे बाय बाबा, मला काही शेती काम येत नाही आणि मला स्वयंपाक पण काही येत नाही, कारण तुला माहिती आहे माझ्या बापाने मला कधी स्वयंपाकाला हात लावून दिला नाही. तेवढ्या करता माझ्या बापाने बाई ठेवली होती.
बाई ठेवली ती का आला?
अरे स्वयंपाकाला.
हा म्हणलं तो बाप एवढा म्हातारा झाला, परत बाय ठेवायला लागला. सॉरी सॉरी, मामा आहे माझे.
काही पण बोलू नको, बाप आहे माझा. हा, बाई ठेवली होती म्हणजे स्वयंपाकाला ठेवली होती.
माम मग तू पूर्ण बोलत जाय ना.
तुझं तूच ना काय बी विचार करतो.
बाई ठेवली ती म्हणून.
ते बघ.
अगं तू म्हणली तशी म्हणून बोललो.
आणि तू ठेवली ती गर्लफ्रेंड?
कुठं गर्लफ्रेंड ठेवली?
तूच तर म्हंटला.
अगं तूच आहे दुसरी. दुसरी म्हणजे तूच आहे.
म्हणजे सगळं काय मीच आहे ना?
हा, काहीच नाही,
तसं काही नाही ना? हा, तसं निघल्यावर मग तुला सांगन मी काय ते.
काहीच नाही. तसं खोटं वाटत असेल तर पाय बा.
खोटं म्हणजे मग
मला विश्वास नाही का?
मग तुझं आहे ना माझ्यावर?
आहे तर, म्हणून तर मग लग्न करून पळून आणलंय तुला.
हा, ते विसरू नको. जर का माझ्या व्यतिरिक्त मला काही कळालं मग तुला सांगते मी. तुझं तंगड काढून गळ्यात बांधीन मग मी.
काहीच कळणार नाही तर. आईला हात गळ्यात बांधेल ऐकेल पण तंगड.
ते मी बांधीन.
म्हणजे तू रेकॉर्ड तोडणार. बरं अर्चना, टाइम भरपूर झालाय, चल इकडं थोडं दाखवते, इकडं राहिले एवढं पाहू आणि जाऊ. ये बाय ग, ये ना हळदीचं झाड आहे बरं का.
हळदीचं झाड?
हा, ते हळद नाही का अशी हळद पिवळी तीच.
हळद तिथं दुकानात भेटती.
अगं बाई, ती वेगळी, ही वेगळी. आणि हे आंब्याचं झाड आहे.
त्याला आंबे कधी येतील?
आंबे आता सीझनला. आणि हे माहिती हे बाई सीताफळ आहे पाय.
तो कधी येईल? मग याला कसं सीताफळ आले, त्याला कधी येतील मग?
अगं बाई, प्रत्येक याचा ना झाडांचा वेगवेगळा टाइम असतो. तू काही नसते हे काही शहरात राहून.
ते कधी नाही का आम्हाला बघायलाच नाही भेटले, आम्ही कधी पाहिलंच नाही ना.
मग पाय बरं तू किती भारी ठिकाणी आली.
कोण मी ना?
मग हे पाय, इथं हे सीताफळ आले पाय याला.
हा.
आणि या बे इथं लिंबाचं इकडे ये ना आता.
बस बघत तू. मला नाही यायचं.
यायला काय करावं रे तुला?
तुझं तू बघत बस. इथं मला का बघायला आणले का नुसतं? इथं पायाला माझ्या मुंग्या चावल्या किती.
बसू का मी?
मग तुला चेअर आणू का?
नाही म्हणलं बसू का? तू रागावली, तू रागावली परत मग शेवट इडून.
तुला चेअर आणू का मग?
हा.
इथं मला भूक लागली.
लिंब खाते का?
तू ना अशी मजाक नको करत जाऊ रे, ज्या मला हसू पण येत नाही.
मग आता तुला हसवायचं कस?
नाच.
नाचू का?
हा.
पैसे देशील?
हा देते ना.
नको, मला नाचता नाही येत.
मिनिट. काय रे बाबा, हे काम होणार आहे का आपल्याकडनं? तू सांग तुझ्या वहिनीला.
होतील नाही, मी आहे ना, मी आहे ना. अरे मुंग्या लय चावल्या रे मला इथं. हे बाय, हे मुंग्या पाय किती आहे.
हा मग तू ना पापी माणूस आहे ना, म्हणून तुला चावल्या.
यायला मी कधी रानात आलो नाही ना ग, त्याच्यामुळं ते आता आलो तर ते चावल्या मला.
म्हणूनच. ते जाऊ दे बाबा, मी काय बोलते, माझ्याकडनं नाही होणार आहे असले काम.
तू कशाला करते, मी करतो ना.
हा पण मग तुझ्यासोबत मला बी तर यावं लागेल ना.
तू फक्त बसून राह.
नको बाबा, उन्हामध्ये माझी स्किन डॅमेज होऊन जाईल.
स्किन?
हो.
म्हणजे?
ही स्किन.
कातड म्हण ना मग.
मेंटल.
कातड आहे ते.
मूर्ख आहे का रे तू?
हे बाई, आम्ही ना अशीच खेड्यातले राहणारे माणसं आहे, ते इंग्लिश आम्हाला नाही जमत काही.
मी आलो ते तुझ्या माग लागायला आहे का नाही?
मग तेव्हाच तू इंग्लिश बोलायचं ना, मी तुझ्या संग लग्नच नसतं केलं.
तेव्हा तर तुला लय आवडत होतं माझं बोलणं. हा तेव्हा तर तुला लय आवडत होते मी.
हा, मग आता का नाही आवडत का?
मग आता काय झालं, आता कशाला बोलतो मग?
आवडत आता पण.
दलिंदर, कॉमन सेन्सच नाही तुला अजिबात.
किती छान दिसते बघ बरं.
तू ये.
हसले का नाही?
<laughs> मी ना माझ्या पप्पांना फोन लावून बोलून घेईन बरं का आता. एक तर मला ऊन लागले, भूक लागली, तुझ्या वहिनीने काही केलं नाही मला खायला.
यायला.
तू तरी कर. नाही चल आपण हॉटेलला जाऊ.
चल मग.
पैसा आहे तुझ्याकडे?
पाकिट आहे घरीची.
दलिंदर.
पिक्चरला गेलो ते पाकिट तिकडं ते हे दिले फोन पे मारले, फोन पेला पैसे नाही आता, पाकिट घरी. वहिनी का जाऊ पाकिट घेऊ चल, देतील वहिनी.
नको, त्या वहिनीचं तोंड बघितलं का मला कसं तरी होत.
नाही का चांगली वहिनी, चल.